Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत व संपूर्ण माहिती, व्रताचे नियम, पूजाविधी व व्रतकथा हे पूर्णपणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत करत असताना स्वामींचे जे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छाही पूर्ण होतात व जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणीही येत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे व्रत करीत असतात. तर गुरुवारचे व्रत करण्यासाठी काही नियम व काही अटी आहेत. तर श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत करताना काही अटी नियम काय आहेत तेही आपण आज जाणून घेणार आहोत. ह्या व्रतासाठी तुम्हाला काही साहित्यही लागणार आहेत. तर तुम्हाला कोणते साहित्य लागणार आहे? हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाचे 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ खोबरं, तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिना अत्तर, चंदन, विविध फुले जसे की जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस इत्यादी. आता स्वामी समर्थांची पूजाविधी कशी करायची आहे तर तेही आज आपण जाणून घेणार आहोत. व्रताला प्रारंभ करण्याच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुभार्चित व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजाही करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यानंतर नाणं व सुपारी ठेवून नमस्कारही करावा. वडील मंडळांची नमस्कारही करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. तसेच स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून भागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षदा, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानांचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजावा व त्यावर जर तुमच्याकडे गणपती नसेल तर सुपारी ठेवली तरीही चालेल व उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे.
चौरंगाच्या शेजारी समई लावावी, सुगंधी अगरबत्ती धूपही लावावा, कारण स्वामी महाराजांना हिना अत्तर खूप आवडते. म्हणून आवर्जून तुम्ही स्वामी समर्थांचे जेव्हा पूजा किंवा कोणतेही विधी करणार असाल त्यावेळेस हिना अत्तर आवर्जून तुम्ही स्वामी महाराजांना आणायचे आहे. त्याचप्रमाणे चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानांचा विडा ठेवावा. आता हे स्वामी समर्थ महाराजांचा तुम्ही का पूजा करणार आहेत? तुमचा काहीतरी संकल्प असतो. काही जण यश मिळवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये काही अडचणी असतील त्या पूर्णपणे निघून जाण्यासाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी किंवा घरातील काही अडचणी आहेत त्या पूर्णपणे दूर जाण्यासाठी किंवा एखाद्या शिक्षणासाठी बरेच जणांच्या काही ना काही संकल्प असतात. विवाह जुळत नसेल तर विवाह जुळण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्यासाठी आपल्याला संकल्पही करावा लागतो. संकल्प करताना तुम्हाला हे म्हणायचे आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय म्हणायचे आहे? मम आत्मन श्रुती स्मृतिपुरोन्नतफल प्रार्थनम मम सकल कुटुंबिनाम क्षेमस्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्यभिवृद्धार्थम पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्तार्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रहपीडा शांतर्थम एव सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्षफल प्राप्तार्थम Shri Swami Samarth देवता पूजन एव व्रतकथा श्रवण च करिष्ये. असे म्हणून हातात जे आपण पाणी घेणार आहोत ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचे आहे. म्हणजे हे जेव्हा तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यावेळेस तुम्हाला उजव्या हातामध्ये 2 पळे म्हणजे चमचा तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचे आहे व मी जे तुम्हाला मंत्र सांगितला आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे व तुमची जी काही संकल्पना आहे पुत्रप्राप्तीसाठी, विवाह होण्यासाठी तुमच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना बोलून हे तुम्हाला पाणी एखाद्या तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर गणपतीचे ध्यान करून ओम गण गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी, अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, कापसाची 2 वस्त्रे व जानवे अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्तीही दाखवावी. तुपाचा दिवाही ओवळावा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला शक्य झाले तर स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात. या दिवशी तुम्ही आवर्जून बेसनाचे लाडू तुम्हाला स्वामी समर्थांना अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतो. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळद कुंकू अक्षदा गंध फुलं अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कारही करावा. यानंतर Shri Swami Samarth महाराजांची पंचोपचार पूजाही करायची आहे. त्यासाठी तुम्हाला ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थ एव आसनार्थे अक्षतानम समर्पयमी असे म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात व त्यानंतर ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थ चंदन अलंकारार्थे अक्षतान एव सौभाग्यद्रमम हरिदाकुमकुम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला चंदन हळद कुंकू लावून अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा व त्यानंतर ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञपवितम एव वस्त्रम समर्पयामी असे म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर ओम नमो श्री समर्थाय ऋतकालोब्ध पुष्पानी एव सुगंधी द्रव्यम समर्पयामी असे म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद, त्यांना सर्वात आवडणारं फूल म्हणजे सोनचाफा असे फुले अर्पण करून हिना अत्तर लावून नमस्कार करावा. व त्यानंतर ओम नमो स्वामी समर्थाय धूप दीप समर्पयामी असे म्हणून स्वामींना सुगंधी धूप दाखवून तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. व ओम नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थे पुगित फलंतामूल नारिकेल महाशलपम एव महादक्षिणाम समर्पयामी असे म्हणून विड्यावर किंवा नारळावर आणि फळांवर पाणी सोडावे व हळद कुंकू चंदने फुले अर्पण करून दक्षिणेवरही आपण पाणी नमस्कार करायचा आहे. यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामली म्हणायचे आहे. त्यामुळे तुम्हाला स्वामींच्या पुढील प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला हे म्हणायचे आहे, मी तुम्हाला अष्टोत्तर शतनाम सांगणार आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री महाविष्णवे नमः, ओम विश्वपालकाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम विश्वमूर्तये नमः, ओम परमेश्वराय नमः, ओम कामधेनुरूपाय नमः, ओम दीनादानाय नमः, ओम करुणसागराय नमः, ओम अवधूताय नमः, ओम भरतखंडनिवासिने नमः, ओम सुखधामवासिने नमः, ओम मूलपुरुषाय नमः, ओम वटवृक्षाय नमः, ओम देवाधिराय नमः, ओम भक्तिप्रिपाय नमः, ओम शुद्ध ब्रह्मचैतन्याय नमः, ओम समर्थाय नमः, ओम करुणाकंदाय नमः, ओम त्रैलोक्यधिपतये नमः, ओम अनंताय नमः. ओम दत्त गगनवासिने नमः. ओम अक्कलकोटवासिने नमः. ओम त्राताय नमः. ओम कलियुगे इच्छितदाताय नमः. ओम संसार श्रमनाशकाय नमः. ओम विश्वविराट स्वरूपाय नमः. ओम भक्तवात्सल्याय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम कल्पवृक्षरूपाय नमः. ओम दयासागराय नमः. ओम पतितपावनाय नमः. ओम त्रिविधपाशनाय नमः. ओम चतुर्धामवासिने नमः. ओम योगक्षेमवाहिने नमः. ओम दाताय नमः. ओम मोक्षदाताय नमः. ओम श्रीपतेय नमः. ओम शिवविष्णुरूपाय नमः. ओम ब्रह्मज्योतिरूपाय नमः. ओम पूर्णपुरुषाय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम सत्यज्ञानरूपाय नमः. ओम श्री गुरुदस्वयं दत्ताय नमः. ओम शेषनाशाय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम त्रयमूर्तये नमः. ओम विश्वांतय नमः. ओम मंगलमूर्तये नमः. ओम त्रिकालज्ञानाय नमः. ओम संकल्पदीक्षादायकाय नमः. ओम विश्वकालचक्रपूर्णविरामनाय नमः. ओम सकलतीर्थरूपाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम अधमर्णशाय नमः. ओम त्रिभुवनतारकाय नमः. ओम सदा सर्वदा चिंतमूर्तये नमः. ओम कलियुगे लीला अवताराय नमः. ओम जराजन्मव्याधी विनाशाय नमः. ओम विश्वगुरुवे नमः. ओम ईश्वराय नमः. अशा प्रकारे तुम्हाला इति श्री गुरुचरित्र Swami Samarth अष्टोत्तर शतनामुली विश्वगुरु भगवान श्री गुरु समर्थानाम हे सर्व म्हणून तुम्हाला स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. त्यानंतर स्वामींची तुम्हाला कथा म्हणायची आहे. जे तुम्हाला पुस्तक असेल त्या पुस्तकामध्ये तुम्हाला कथा दिलेली आहे. तर त्या हे सर्व तुम्हाला विधी व नियम झाल्यानंतर तुम्हाला ती कथा म्हणायची आहे. व यानंतर तुम्हाला काही नियमही पाळायचे आहेत. तर ते कोणते नियम आहेत? सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुभार्चित व्हायचे आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडायचा आहे. पण हा उपवास करताना दिवसभर फक्त गोड खायचे आहे. आळणी पूर्णपणे मीठ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे आळणी खायची आहे. म्हणजे फक्त गोड पदार्थच तुम्हाला चालणार आहेत. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक असल्यास व्रतापचार करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे.
काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर Shri Swami Samarth या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवार व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक एक गुरुवार अधिक करून त्याचे उद्यापन करावे. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते आणि सपत्नी केल्यास अधिक उत्तम आहे. रात्री भजन, गायन, कीर्तन या प्रकारे तुम्हीही करू शकता. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीचे एक एक प्रत सप्रेम भेट म्हणूनही द्यावी. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी, गाईला चारा घालावा, कुत्र्याला पोळी द्यावी आणि गरिबांना शिजलेले अन्न द्यावे. या प्रकारे आपल्याला Shri Swami Samarth महाराजांचे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी गुरुवारच्या व्रताची पूर्णपणे विधिवत पूजा सांगितलेली, कशा प्रकारे व्रत करायचे आहे हे पूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्याचप्रमाणे काही नियम व अटीही आहेत, त्याही या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. जर तुम्हाला 9 गुरुवारचे व्रत करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.